शेतकरी मित्रांनो, लिलावाला सुरुवात झालेली आहे. कांदा मार्केटमधून तुम्ही हा लिलाव बघत आहात. सोलापूर जिल्ह्यातील हा कांदा लिलाव आहे आणि आजची जी आवक आहे सोलापूर कांदा मार्केटमध्ये आवक वाढलेली आहे. तर आज आहे शनिवार, शनिवारचा तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात. तर आठवड्याच्या लास्ट दिवसामध्ये कांदा मार्केट बाजारभाव हा कसा असणार आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर लिलावाला आता जस्ट सुरुवात झालेली आहे नुकतीच आणि जी आजची आवक आहे तीनशे दहा गाड्यांची आवक आहे, म्हणजे आवक जास्त आहे, रेग्युलर आवक नाही आहे. तर उद्या सुट्टी आहे, उद्या रविवार आहे. तर कांदा बाजारभाव कशा पद्धतीने जाणार आहे? सुरुवातीचा लिलाव झालेला आहे, साडे एकवीसशे रुपये असा प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे, दोन हजार एकशे पन्नास रुपये लिलाव चालू आहे. बघू शकता तुम्ही, बघूया.
अट्ठाईस सौ रुपये जान दे, अट्ठाईस सौ रुपये माड़ी करो.
शेतकरी मित्रांनो, लाल कांदा आहे, अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. बघू शकता तुम्ही, या कांदा आता लिलाव झालेला आहे, इथं लिलाव चालू आहे. तर दोन हजार आठशे रुपये असा कांदा गेलेला आहे, अठ्ठावीसशे रुपये. बघूया, तर बघूया हा कांदा चोवीसशे पंचवीस रुपये गेलेला आहे, साडे चोवीसशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, साडे चोवीसशे रुपये असा कांदा गेलेला आहे, आता लिलाव झालेला आहे. एन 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 डीच्या यांच्या इथं लिलाव चालू आहे. हा बघू शकता तुम्ही. व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का सांगा आणि कमेंट करा कोणतं बियाणं आहे. दोन हजार चारशे पन्नास रुपये, साडे चोवीसशे रुपये. तर बघूया पुढचा लिलाव. आता बघू शकता तुम्ही, गोल्टा गोल्टीमध्ये मोडतो हा दोन हजार एकशे पंचवीस रुपये, सव्वा एकवीसशे रुपये असा कांदा गेलेला आहे. साईज सर्व कांद्याची सेमच आहे, सव्वा एकवीसशे रुपये, दोन हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. बघूया पुढचा लिलाव. लिलाव चालू आहे. पुढे मोठा कांदा आहे, पुन्हा फुरसंगी आहे, बघूया कसं जातोय.
हाँ बोलो साई बोले साई साई बोले साई
शेतकरी मित्रांनो बघा, एन एन डी यांच्या लिलावातला आपण कांदा कसा कसा जातोय ते आपल्याला बघायचा आहे आणि हा कांदा विशेष करून बघायचा आहे. हा कांदा मोठा आहे, पुन्हा फुरसंगी बियाणं आहे आणि हा कांदा कुठेपर्यंत जाणार आहे बघायचा आहे. लक्षात ठेवा, तीनशे दहा गाड्यांची आज आवक आहे.
पच्चीस सौ साठ रुपये बराबर बराबर पच्चीस सौ साठ रुपये बोले वो मिलो वो मिलो वो मिलो मुगलो जाफर. अरे काय तू नजर नहीं आ रहा बाबा. पच्चीस सौ साठ हो बॉय, बराबर में करेंगे.
तर शेतकरी मित्रांनो, कांदा बघू शकता तुम्ही. शेवटी हा कांदा दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. सव्वीसशे रुपये असा गेलेला आहे. कांद्याचा वरचा हा निघत आहे, अ, सलपट निघत आहे, त्याच्यामुळं बहुतेक दोन हजार सहाशे रुपये भेटलेला आहे. या कांद्यामध्ये या कांद्यामध्ये फरक बघा. या कांद्याचा वरचा अ, टर्पल साल्ट निघत आहे, पण अ, याचा निघालेला नाही आहे. तर अ, कांदा असा मिक्स आहे म्हणून दोन हजार सहाशे रुपये बहुतेक भेटला असेल. बघूया पुढचा लिलाव.
छब्बीस सौ पंच्याहत्तर. हा थोडा रे थोडा.
सव्वीसशे पंच्याहत्तर रुपये भाव चालू आहे. अजून हा कांद्याचा भाव फायनल झालेला नाही आहे. सव्वीसशे पंच्याहत्तर रुपये चालू आहे.
दोन हजार सहाशे पंच्याहत्तर.
ओके, तर शेवटी पंचवीस रुपये वाढलेले आहेत. सव्वीसशे पंच्याहत्तर वरून सत्तावीसशे रुपये गेलेला आहे. तर बघू शकता तुम्ही कांदा कसा आहे, कांद्याचा कलर बघा, कांद्याची क्वालिटी बघा आणि कांद्याची साईज बघा. सत्तावीसशे रुपये असा फायनल गेलेला आहे. बघूया पुढचा लिलाव. तीन पिशव्याचं वक्कल आहे, म्हणजे तीन पाकिट आहेत. तर हा कांदा गेलेला आहे अठराशे पंच्याहत्तर रुपये, म्हणजे पावणे एकोणीसशे रुपये. बघू शकता तुम्ही, एक हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. गोल्टा गोल्टी कांदा आहे, अठराशे पंच्याहत्तर रुपये. बघूया पुढचा लिलाव. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे शनिवार आणि तीनशे दहा गाड्यांची आज आवक होती. सकाळी अकरा वाजताचा हा व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ जो आहे तो सुरुवातीचा आहे, म्हणजे दहा ते अकरा या सुरुवातीच्या एका तासामधला हा व्हिडिओ आहे. आणि या एका तासामध्ये आपण जास्तीत जास्त अठ्ठावीसशे रुपये आणि एकोणतीसशे रुपयेपर्यंत असा कांदा गेलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, लक्षात ठेवा, आज तीन हजार तीन हजार शंभरच्या वर कोणताही कांदा गेलेला नाही आहे. म्हणजे आज कांदा भाव परत तीन हजार शंभर रुपयेपर्यंत हायेस्ट होता. कालच्याप्रमाणे कांदा बाजारभाव हा आज परत स्थिर आहे. म्हणजे काल शुक्रवारी कांदा जो मार्केट आहे तो कांदा बाजारभाव तीन हजार दोनशे रुपयेपर्यंत कुठं कुठं होतं आणि रेग्युलर जो सरासरी कांदा आहे तो तीन हजार रुपयेपर्यंत आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तीनशे दहा गाड्यांनी आज आवक होती. असेच कांदा बाजारभाव तुम्हाला तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवला जाईल. भेटू परत सोमवारी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान. व्हिडिओ व्यवस्थित वाटत असेल, माहितीपूर्वक वाटत असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. कांदा बाजारभाव व्हिडिओ आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवू शकतो. जय हिंद, जय जवान, जय जवान, जय किसान. सॉरी.